नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Guru चॅनलवर, जिथे आम्ही तुम्हाला देतो ज्ञान, मनोरंजन आणि माहितीने भरलेले व्हिडिओ. तर आज आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्री 2025मध्ये कधी आहे, तारीख, वेळ, पूजेचे महत्त्व, पूजेची वेळ आणि पूजाविधी हे सर्व जाणून घेणार आहोत. तर चला बघूयात. 2025मध्ये महाशिवरात्री 26 फेब्रुवारी 2025 रोजी साजरी केली जाईल. 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता सुरू होईल आणि 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी समाप्त होईल. पूजेची वेळ मध्यरात्री 12 वाजून 13 मिनिटांनी सुरू होते. पूजेचे महत्त्व. महाशिवरात्रीला निशिता काल आवश्यक आहे, कारण या शुभमुहूर्तामध्ये भगवान शिवाची आराधना केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील असा विश्वास आहे. निशिता काल रात्रीचा आठवा भाग आहे. हा काळ शुभ मानला जातो. सकाळी लवकर उठून आंघोळीनंतर स्वच्छ कपडे घालावेत. त्यानंतर आपले घर, विशेषतः पूजा कक्ष स्वच्छ करा. तुपाचा दिवा लावा आणि पूर्ण श्रद्धा व भक्तीने भगवान शिवाची पूजा करा. शिवमंदिराला भेट द्या आणि पंचामृत, दूध, दही, मध, तूप, साखर, पाने, फळे आणि मिठाईने अभिषेक करा. महाशिवरात्रीसाठी शुभेच्छा. महाशिवरात्री तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येवो. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Marathi Guru चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.